विरवडे येथील अनिता अवताडे यांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण. मौजे विरवडे, तालुका मोहोळ येथील अनिता अवताडे यांनी रस्ता मागणी संदर्भात शासनाकडून दुर्लक्ष झाल्याचा आरोप करत वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास विरवडे ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसले आहेत. अर्जात नमूद केल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या जनता दरबारात त्यांना न बोलवता किंवा कोणतीही कल्पना न देता संबंधित ठराव व अर्जावर कोणतीही कार्यवाही न केल्याचा आरोप आहे. गट नंबर चार तीन ते सात तसेच गट नंबर आठ नऊ आणि विरवडेतील गट नंबर एकशे तीन पासून गट नंबर सत्त्याण्णव पर्यंतच्या रस्त्याच्या मागणीवर आजवर स्थळ पाहणीही न झाल्यामुळे हे उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात ग्रामपंचायत व पंचायत समिती मोहोळ यांना लेखी अर्ज सादर करून उपोषणास परवानगी द्यावी अशी मागणी अनिता अवताडे यांनी केली असून याबाबत शासन जबाबदार राहील. यावेळी तडका न्यूज मराठीशी दिलेली प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
हं.
अरे ये त्या समोर बसून बोल.
हं.
विरवडे बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयापुढे बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. तरी आमची मा मागणी आहे की शिवरस्ता तो आहे ते एकशे तीन गटापासून ते तळेकुंड ते दक्षिण बाजूला आहे. एकशे तीन गटापासून विरवडे, शिरापूर, टाकळी हा जवळजवळ दीड हजार लोकांचा प्रश्न आहे. तो आज आम्ही जनता दरबारामध्ये मांडलेला होता. तरी जा जाणून आमच्या ग्रामपंचायत मॅडम वाघमारे मॅडम यांना आम्ही ठराव मागणी केली असता आम्हाला ठराव दिलेला नाही.
मला कुठं जायचं गाडी बी दिसला नाही, गाडी बी नाही, ते बी गेले समय बी.
ये मॅडम, मॅडम. माझं नाव महेश अवताडे. मा आमची आई ग्रामपंचायत सदस्य असून मी जनता दरबार चालू असताना ठराव मागण्यासाठी गेलतो रस्त्याची रस्त्याचा तरी मला ठराव दिला नाही.
त्या सुखीमाला त्या समाधानाला गोकुळ सरला फोन करून सुखी सोनमला गाडी गावात घेऊन ये म्हणावं आणि माझी गाडी घेऊन जा म्हणावं, ती गाडी मला दे म्हणावं.
स्मशानभूमी ते अवताडे वस्ती.
म्हणलं तर समाधान तर ते गोकुळ सरला फोन करा.